कुठं चालू आहे हे देवाचं?
हा पारायण.
गडावर, गडावर
या इकडं.
live चालू आहे बरं का.
बर.
शिव्या तेवढ्या देऊ नका, बोला
किती देऊ मला? मला सकाळची भेटलीस का मला?
तुम्ही कशाला.
किती नाही बाबा, किती नाही बाबा, माझे त्याच्यात होते ऐक.
आपलाच मी रस कानवा. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं live वरती. स्क्रीन वरती डबल टॅप करून लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर चॅनलला.
काय
मी एकटाच.
काय ग बाबा.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं live वरती.
चला चला बोला पटपट सगळ्यांनी. स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करा लाईव्हला आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ते नाही टाकायचं आता. थांब. अजून त्याला जागा नाही.
उगीच तुम्ही एवढ्या लवकर सुरू केलं. अहो अहो अहो, उगीच एवढ्या लवकर केलंय सा.
हा. झालंय ना तुझं?
नाही झालेलं.
आता काय झालं?
आता ही अजून सोलायचं, चपात्या लाटायच्या तिथे.
अरे एवढं कशी करतेस?
शिस्तात शिस्तात.
अरे बापरे.
एवढं नाही, थोडंसंच आहे पण.
बस किती एवढं.
ते शिजून लय ही होते, केवढं होतंय एवढं. काय करते करामध्ये.
तिथं बघ, ती कॅमेऱ्यात बघ.
बाळा एवढा आगाऊपणा का करतोयस?
जा तिकडे त्या कॅमेऱ्यात बघ. मोबाईल मध्ये बघायचं. ओके.
काय आणलंय?
मावशीने म्हणलं अरे इकडे काम आहे, भांडण आहे तुमच्यावर आज.
मला कंटाळा आलाय.
ही केळी ताटे घे.
मला कंटाळा आलाय त्या वाचायला.
वाट जळला का काय ग?
काय शिट्टी होईना झालेलं. गव्हाळ बाद झालं.
बस का तुला?
अरे अरे अरे.
मावशीच देते.
कुठून आणलं?
वडलीच आणले तुला म्हटलं नाही.
आलोय बापू.
हा हा हा.
द्यायला आहे का सुद्धा आम्हाला?
बापू.
बापू नाही नाही.
आली की. मग
त्या दिवशी त्या दिवशी ताईने आणलेलं.
त्या ताईने आणलेले आहे ग.
काल
हम्म. पैसे घ्यायला लागलाय बघ तो पोरे.
बघू किती रुपये घेतलंस.
तसलं करा नाही बरं का ताते.
नाही.
मागून
घेऊन दे. नाही
नाही घेत.
घ्यायचं, मागायचा हात लावायचं नाही.
नाही घेत, नाही घेत हो तसं.
नाही, तसं नाही घेत.
तसं नाही घेत, खेळतय देतय माग.
निघाल्या किडक्या नाही का ना?
नाही ते.
थोडं म्हणलं तुला वाट. आल्यावर जोडून देते तुला, आल्यावर जोडून देते तुला म्हणून म्हणलं घे.
मला वाच घेऊन ये उद्या.
तर घेऊन रोज जाऊन बसते तिथंच वाड्यावर.
नाही नाही, या मला आपलं एका कालवण तू आणलेस.
तुला पाच
नाही बाय, माझं जमत नाही मला.
अय अय अय, मोबाईल पडेल माझा बर का.
पाच रुपये देतो, दहा रुपये मग मी घेतो.
पोरांबरोबर होत नाही मला.
ह्याला शर्ट लय भारी दिसते नाही?
हम्म चड्डी घातली नाही तरी चालते.
<laughs> कसलं वराडतय. अरे
टिपला.
बाळा, ह्यो रुपये तुला घ्यायचा.
नाही रे बाळा.
ह्यो ह्यो रुपये तुला. हा, आणि ही मला जाताना दोन द्यायचं.
लय मार खाल्ला शिवण्याचा आज.
का? होय.
चापट चापट दिले त्या रानात लोळवलाय.
होय.
लय आगाऊपणा करतोय म्हणल्यावर ना. चपात्या लाटायच्या त्या.
टिपला टिपला.
पडल त्याच्यावर.
मोबाईल पडेल की कुत्र्या.
का धुतलं पाहिजे?
बघ बाबा, कुठे गेलं तू नेलं.
आधुनिक पैसे.
शाळेला गेलतास बाळा तू?
दोन वेळा.
शाळेला गेला होतास आज? शिवांश, असं म्हण, हाय हॅलो म्हण की.
Hello hello हॅलो.
नमस्कार नमस्कार. नमस्कार.
हॅलो.
ए, मी म्हणते तसं म्हण की. Hi hello.
Hello.
नमस्कार.
हॅलो.
जा तिकडं मग.
मम्मा नाही झालेलं.
हाय म्हण, हाय.
हाय.
हॅलो.
हॅलो.
नमस्कार.
हॅलो.
नमस्कार.
हॅलो.
जा तिकडं बोंबलत.
मला येत नाही तर.
येत या नाटक करतोस.
नमस्कार.
<laughs> नमस्कार.
काय?
नमस्कार.
नमस्कार. आ आ
अरे बापरे, काय नाव आहे ह्यांचं?
काकी काय आहे बरकत केले?
अरे गपकी बाळा.
काकी बरकत कसं काय केलं? काकी
चला चला, सगळ्यांनी सबस्क्राईब करा. हॅलो हॅलो, नमस्कार. बाळा, हलवू नको की, ती चालू आहे तिथं माझा व्हिडिओ.
मी बोट करू.
नको, नाही करायचं, हात काढतो. तिकडे खेळ, लांब खेळ, लांब खेळ, लांब खेळ.
पैसा दे दे दे.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करा.
I love you.
ए <laughs> हा हो, काय म्हणते बघा की.
के के दो.
हॅलो हॅलो, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह वरती.
तीन यो.
कुठून आहात लाईव्ह वरती? स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. बाळा गप की, लईच आगाऊपणा करतोय बाबा. नको रे एवढा आगाऊपणा करू. गवारीची भाजी करू का हो?
परत करा की.
हा, पावट्याची पातळ भाजी आणि गवारीची भाजी कर.
नको नको.
चला, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. अगं हा काय नाव आहे?
काका घेतलं. काका, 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 मी घेतलं.
काय बघू.
घेतलं.
लाईव्ह वरती दाखवायचं म्हटलं तर तुम्ही आधीच चालू करून बसले. होय.
हा हा. हा. ए, नाही करायचं आहे का मग? नाही बाबा. देतो थांब.
अगं हाश होलो.
थांब इकडे साईडला तिथं काय कर.
हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. स्क्रीन वरती डबल टॅप करून.
हा, झोपणार माझ्यापाशी. मग मी तुला नेऊन सोडतो हा.
विजलं मी. अहो, विजलं काय?
हा. हा.
विजलं काय?
हा हा.
शेगडी विजली काय म्हटलं?
हा. किती?
काय म्हणते मला?
शेगडी विजली काय? ओहो काय हाय का विजली?
हा.
हा काय? अहो अहो, सुकी भाजी करायची राहू देल का?
हा. हा.
सुकी भाजी करायची राहू देल का?
राहू द्या.
नुसती पावट्याची भाजी बनवू का? बाळा गेलं काय पोरग? होय हो, पोरग गेलं?
हा. आहे की.
त्याला बोलवा इकडं.
आपला.
एक काम कर, हे घेऊन जा बाहेर आणि अजून ये माग.
ठेवा ठेव. पोरगं.
हा ठेवा ठेवा.
हा.
अहो, ते ठोकळा तेवढा आणून ठेवा तिथे.
हा, तुमच्या केल्या
आ,
पोरांनी केल्या तुमच्या सगळ्या.
कशाला लुटून काढलेलं मी?
इकडे जातोय घरी. हा.
त्याला काय घालवतायसा? तवा ठेवलाय ना गॅसवर ह्याच्यात? तवा गरम झालाय ना.
तेल गेलं कुठे आपलं?
तेल नव्हतं, पाणी होत.
तो वाढतो तुझा. काय काय का बाहेरच कर. शेकाय होतंय, सगळंच होतंय.
हा, चांगलं आहे.
कस कसं मुलाखत
तेच मुलाखत.
का?
उगा आपल्या यांच्या मागणं पळायचं.
ही घेते का मुलाखत? मी मी एकीकडे आणि ही एकीकडे असं त्या मैदानमध्ये गेलो मी सगळं मैदान पालथं घातलं तरी ही मुलाखत चालूच आहे. सगळ्या साखरे सुखरे बघून आलो.
हा.
सगळ्या एक नाही साखरे पालथी घातली.
त्यांचं नियोजन असेल.
म्हणजे इकडं पाचशे फूट गॅलरी गॅलरी आहे आणि तिकडं पाचशे फूट
किती फूट बांधावं नाही का? असं. तिथे आपण दोन फूट बांधला. बैल नसतील कुठले आले
चालेल.
आले ते.
बैलाली पंधरा बैलाली आज पॅक झाला असेल. पॅक झाला उद्या आहे.
हा, किती तारखेला आहे उद्या?
आज पॅक झाला असेल मैदान. आज या जायला रांग लागली आहे.
गाड्या पार्किंगच हे.
होय, सगळं दुकान बिकान सगळे दुकान कालच हॉटेल
गाडी चालकांसाठी मालकांसाठी खुशखबर आहे. दत्ता मानाचं पहिलं मैदान श्री क्षेत्र पुसेगाव. हम्म.
तरी पहिली मैदान होती का पुसेगाव मैदान झाले झाल्याशिवाय दुसरी मैदान होती. आता कवा मैदान उठले की दुसरं होते. यात्रा नाही काय नाही. यात्रा पहिली यात्रा एवढं मैदान नव्हतं. आता साधं किरकोळ माणूस असला तरी त्याचा वाढदिवसानिमित्त गाड्या आहेत.
होय.
आपल्या ह्याची ह्याच्या कधी आहे राव जगदीश दादाच्या वाढदिवस वाढदिवस कधी?
लाईव्ह आहे. आणि वाढदिवस दादा कधी आहे पुन्हा?
जगदीश दादाच्या वाढदिवसानिमित्त गाड्या तिकडे
काढायला तिथं.
हो, वडगाव.
हा.
ते मोठं
होय.
काय झालं? पुसेगावच्या अगोदर गेल्या वर्षी झालं होतं रे ते मैदान. महिन्या पळाला.
होता बकासूर होता.
महिन्याला फेरा मिळाला. आमचा काय माहित होता त्या ह्यानं गाडी मारली मैदान सम्राट आणि राजा
हम्म.
पाच लाखात
या दुराळा आलाय सगळा.
पहिलं बघ.
तर पैशाला किंमत नाही हो. मान मानासाठी जायला लागतं मान.
पैशाला नाही, मानाला किंमत आहे, मानाला, पैशाची पैसे तुझं एकावन्न हजार जरी असलं तरी त्याला मान पाहिजे.
पैसे काय कोणाकडे नाही. मान आहे.
मानाचा ताकद तुला देते मान.
हा.
ते बाबा माहिती नाही दसऱ्या दसऱ्या
हा. तू अं, तू बैल गावला का रे?
दसऱ्या
हा.
कालपासून मला लयच चालाय.
नाही गाव
अहो, काल ते पाय हे झाल्यापासून लयच चालायला झाले.
नाही गाव काय संभाजीनगर मध्ये नाशिक साईडला हे बैल आणलेला सम्राट
ते आता कसं कसं होतंय कोणा.
कोणाच्या आता नशिबात गुलाल आहे कोणाचं.
बकासूर बी नाही आता उद्या काय.
काय
काय
काय माहित आहे म्हणतील माहिती आणि बघा.
मला मास्तर जिल्हा का मुलाखत घ्यायला पाहिजे होती एवढं लांब जाऊन.
नाही येत येत नाही, येत नाही ते.
नाही येत, या मांडला होता एकदा. गेली नाही तर परत त्यानं गेली.
म्हणला.
तर झाला नाही यांचं कसं उद्योग बघून जायचं म्हणजे माणूस नाही थांबत हो. पुढचं नियोजन असतं.
कवा बी येऊन मुलाखत टाकणार. त्याला कसं आहे माहिती आहे का? आपण मुलाखत वाल्याने माझं कामच आहे आणि माझं ते जरा धंदा आहे आणि याव आहे म्हणून चालते चालेल. त्याला कसं असतं, त्याला वेळ द्यायला लागतो, वेळ द्यायला लागतो.
चालतंय. बात नाही. काय नाही थंडी काय तुझा करा उद्या.
कशाला जातोय बघाय गावात नाही काय नाही.
तिथं लाईव्ह भारी सगळ्यात खटमध्ये गावते या.
लाईव्ह बघाय भारी, लाईव्ह बघाय भारी.
आम्ही लाईव्ह बघितलं होतं मागचं. आता तुम्ही होतं ना ते फॉर्च्युनर, टीव्हीला मोबाईल जाऊन लावला होता.
हा हा.
लाईव्ह बघितलं, सगळं बघितलं.
पण मैदान.
गावत नाही ते बघाय तिथं जवळ जाऊन.
काय नाही, नुसतं कायच गावत नाही तिथं, काय गर्दीत दिसणार.
जेवढं मोठं मैदान तेवढं तिथं लय गर्दी आहे का?
आता जा आम्ही जात होतो म्हणजे विचार कसं माहितीये का, बैलच घेऊन जात होतो म्हणूनच, नाहीतर कशाला जात.
होय की, आता काय जाते.
आता ही पुसेगावचं सगळ्यात मोठं असतंय भाऊजी.
हो.
म्हणजे ह्याला फॉर्च्युनरच होतं त्यापेक्षा पण मोठं.
मानाचं मैदान आहे ते. त्याच्यापेक्षा मोठं.
त्याच्यापेक्षा मोठं.
होय. अरे बापरे.
मोठं म्हणजे याचा काय बघ पैशाचा बक्षिसाचा म्हणजे ही ही नाही, मानाचं मैदान म्हणायचं.
मान मान.
होय.
असा आहे की.
तो मान मोठा याच्या
हा हा.
हिंद केसरी किताब म्हणते ते.
हम्म हम्म हम्म.
ती वाचते.
ह्यो सगळ्यात महाराष्ट्रात म्हणला तरी का नाही, तो किताब
हा.
भारतात भारतात
मोठा सगळ्यात.
हो, पुसेगावचा मारतात.
भारतात भारतात. होय.
हम्म, भारतात म्हणला तरी चालेल.
चांगलं आहे की. लय माणसं व्हिडिओ ह्याच्यासाठी. मला
अहो
काय आहे?
आमच्या तिकडं आमच्या तिकडं नाही एवढं कोण, मला नाही नव्हतं माहिती.
तुमच्याकडे घोडा गाडी ती पाच किलोमीटर सगळी.
पहिले बरं का, पहिले का नाही ही मैदान झाल्याशिवाय का नाही पहिलं मैदानच घेत नव्हतं.
हा. हम्म.
पण आता कवाच मैदानात घेणार. आणि त्याला बघ, त्याला हे परवीन फी म्हणशील तर लय पुढे तीन तीन लाख रुपये परवीन फी काय तर आहे.
त्याला किती आहे? त्याला
त्याला आहे दोन दोन हजार.
पहिले एखादा दुसरा रुपया पाहिजे कुठं.
अरे वर्षाला नवीनच नवीनच वर्षाला का नाही नवीनच गाडी एक नंबर करते.
तर चांगले.